वेंगुर्ला–आंबोली–शिनोळी मार्गाला मिळणार राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा. वाहतूक कोंडी आणि अपघातांमुळे नागरिकांची दीर्घकाळाची मागणी अखेर मान्य. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या पाठपुराव्याला यश.
गेल्या 2 दशकांपासून फक्त 5.5 मीटर रुंदीचा असलेला वेंगुर्ला आंबोली नागनवाडी शिनोळी मार्गे बेळगाव जोडणारा राज्यमार्ग क्रमांक 180 आता राष्ट्रीय महामार्गाच्या दिशेने वाटचाल करत आहे. या मार्गावरील वाढत्या वाहतुकीमुळे दर आठवड्याला अपघात घडून जीवितहानी व वित्तहानी होत असल्याने नागरिक, व्यापारी आणि प्रवाशांकडून या मार्गाला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा देण्याची मागणी सातत्याने होत होती. या मागणीसाठी आमदार शिवाजीराव पाटील यांनी 11 ऑगस्ट 2025 रोजी मुख्यमंत्री सचिवालयाकडे निवेदन दिले होते. त्यानंतर कार्यासन अधिकारी श्रीकांत टिळेकर यांनी राष्ट्रीय महामार्ग विभागाशी पत्रव्यवहार करून मार्गाची वस्तुस्थिती स्पष्ट केली व राष्ट्रीय महामार्गात समावेश करण्याची शिफारस केली. अखेर या पाठपुराव्याला यश मिळाले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला तातडीने कार्यवाही सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. या निर्णयामुळे चंदगड परिसरासह सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा मिळाल्यानंतर अपघाताचे प्रमाण कमी होईलच, तसेच पर्यटन, व्यापार आणि सर्वांगीण विकासालाही गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.